नमस्कार, माझे नाव शौर्य अनिल पाटील. आपल्यासमोर कथा सादर करत आहे, गड आला पण माझा सिंह गेला. आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं, असं म्हणून तानाजीने कोंढाण्याची जोखीम उचलली. कोंढाणा, कोंढाणा म्हणजे सह्याद्रीच्या डोंगर रांगातील बळकट किल्ला. गडावर ढेबा नावाचा निष्ठावंत आणि शूर मुघल सरदार. त्याने गडावर चोख बंदोबस्त ठेवला होता. रात्रंदिवस जागता पहारा. असा अजिंक्य गड जिंकण्यासाठी तानाजी निघाला. दिवस ठरला, नाही नाही, रात्र ठरली. अशा कामाला रात्रच चांगली. सूर्याजीला घेऊन तानाजी मोहिमेवर निघाला. सूर्याजी म्हणजे तानाजीचा पाठचा भाऊ आणि बरोबर काही मावळे. सगळे मिळून किती? फक्त 500. गडावर तर जवळपास 1500 राजपूत होते. गडावर शत्रू किती का असेना, तानाजीला त्याची पर्वा नव्हती. वाघ होता तो वाघ. एका झेपात त्याला गड घ्यायचा होता. 4 महिने वेढा आणि 10 महिने मोर्चा. असला रेंगाळ कारभार वाघाची त्यांना नाही पटत. घाल झडप आणि कर गडप हा त्यांचा बाणा असतो गडावर झडप घालण्यासाठी. गडप अंधाराची संधी साधून हे मराठी वाघ गडाच्या पश्चिम बाजूला आले. गडाचा पश्चिमेचा गडा म्हणजे मृत्यूचं दारच होतं. तर त्या गडाचं नाव होतं दोनगिरीचा कडा. हा कडा एवढा अवघड होता, तिथून चढण्याचं कुणी धाडस करणार नाही. म्हणूनच देभाने तिकडे पहारे ठेवले नव्हते. म्हणूनच तानाजीने कोंढाण्यावर चढायसाठी याच कड्याची निवड केली होती. अशा रात्री काळ्या कभिन्न अंधारातून 500 मराठी वाघ गुपचूप लपाछपात दोनगिरीच्या भयान दरीत शिरले. निधड्या छातीचे काही मावळे पुढे झाले आणि उभा कडा चढू लागले. कडा काय लहान होता तो? केवढा धोका! जरा कुठं हात पाय घसरला, छे छे, असं कुठं झालंय? चिवट जाते मावळ्यांची. मुंगळा गुळाला चिकटल्यागत बिलगायची सवय. काजळ्या अंधारातून ते मावळे वर गेले, गडावर पोचले. गडावर पोचता क्षणी भवानीने यश दिलं. गडावर पोचता क्षणी त्या मावळ्यांनी वरून दोर खाली सोडलं. दोरावरून मावळे वर चढू लागले. 400-500 मावळे वर आले. एवढ्यात एवढ्यात गडावरच्या गस्तवाल्या शिपायांना चाहूल लागली, मराठे आले, मराठे आले.
असंख्य मशाल पेटल्या. किल्लेदार उदयभान जागा झाला. तो योद्धा संतापानं आणि आश्चर्यानं बेभान होऊन ढाल तलवार घेऊन धावला. त्याला समजायच ना की हा भयंकर मराठे आले तर कुठून आणि केव्हा आणि आहेत तर किती. गडावर एवढी सावधानगिरी ठेवून मी हे मराठे गडावर घुसलेच कसे? कापा मारा, हर हर महादेव असं म्हणत तानाजींची तलवार घुमत होती. इतर मावळ्यांच्याही तलवारी वेड्या पिशा होऊन विजासारख्या घुमत होत्या. मावळे जखमी होत होते, धारातिरकी पडत होते, तरीही लढाई थांबत नव्हती. तलवारींचा खणखणाट आणि आक्रोश याशिवाय कानांना काहीच ऐकू येत नव्हते. एवढ्यात एवढ्यात तानाजी आणि उदयभान या दोन योद्ध्यांची दृष्टादृष्ट झाली. खवळलेल्या दोन सिंहांसारखे एकमेकावर तुटून पडले. दोघेही जबरदस्त होते. कोण कुणाला भारी आहे सांगणं कठीणच. एकाच्या अंगी यमराजाच्या रेड्याचं बळ, तर दुसऱ्याच्या अंगी इंद्राच्या ऐरावताचं बळ. एकाला गड घ्यायचा होता, दुसऱ्याला तो घेऊ द्यायचा नव्हता. शिवशाहीची आणि मुघलशाहीची कोंढाण्यासाठी अटीतटीची झुंज होती, अटीतटीची झुंज होती. तलवारींच्या भयंकर घाव एकमेकावर धडकू लागले. दोघांनीही जीव पणाला लावून हातघाई चालवली होती. एवढ्यात एवढ्यात तानाजीच्या ढालीवर उदयभानचा एक घाव असा कोसळला की खाडकन तानाजींची ढालच तुटली. घात झाला, कवचच निखळले. दुसरी ढाल समयास आली नाही. उदयभानला अवसान चढले. बिनढालीच्या तानाजीवर वेगाने घाव घालू लागला. जसा लोहार तापलेल्या लोखंडावर सपासप वेगाने घाव घालतो, तसाच तानाजीवर सपासप वेगाने घाव घालू लागला. तानाजीनं आपलं मरण ओळखलं. चपळाईने त्याने आपल्या कमरेचा शेला सोडून आपल्या डाव्या हाताला गुंडाळला आणि त्यावर घाव झेलू लागला. दोघे जखमी झाले होते, रक्ताने माखले होते, तरी मागे सरायला कुणी तयार नव्हते. एवढ्यात एवढ्यात तानाजीचा वज्रघाती तडाखा उदयभानला बसला. उदयभानचा शिलाघाती प्रहार तानाजीवर कोसळला. दोघे एकाच क्षणी धरणीवर कोसळले. तानाजी पडले, तानाजी पडले. मराठ्यांचा धीर तुटला, जिंकत आलेला डाव सुटला. मराठ्यांच्यात एकच हाक बोंब उठली, पळा पळापळ सुरू झाली. सूर्याजी दचकला, अरे काय झालं तर काय यांना? सुभेदार तानाजी पडले, सख्खा भाऊ पडला, मेला, हे सूर्याजीला कळाले. त्याच्या काळजाचं पाणी झालं. क्षणभर त्याच्या मनाला वाटलं, धार मोकलून रडावं, हंबरडं फोडावं.
पण आता ती वेळ नव्हती. हाय खाऊन मावळे पळत आहेत हे सूर्याजींनी पाहिले. कंठाशी आलेला हंबरडा त्याने गिळला आणि तो चौथाला फाडला. तसाच धावला. पळत्या मावळ्यांच्या समोर उभा ठाकला आणि म्हणाला, अरे तुमचा बाप तिथं मरून पडलाय आणि तुम्ही इथं पळताय. जग काय म्हणेल तुम्हाला? महाराज काय बोल लावतील तुम्हाला? फिरा माघारी. मी कडावरचा दोर कापून टाकलाय, आता कड्यावरून उडी टाकून मरा, नाहीतर शत्रूवर तुटून पडा आणि मरा. सूर्याने कमाल केली. फुटलेला बाण त्याने आपल्या छातीने रोखला. मावळ्यांना 10 पाट टवसत चढले. परत हर हर महादेवची गर्जना करत परत मावळे शत्रूवर तुटून पडले. शत्रूचा धुव्वा उडाला. हजारच्या वर गडकरी मेले. उरलेल्यांना पळतापळी थोडी झाली आणि एक जण कड्यावरून पडून मेले. किल्ला काबीज झाला. कोंढाण्यावर भगवा झेंडा फडकला. सर्वांना आनंद झाला. पण तो आनंद दुधासारखा वाहून गेला. सुभेदार तानाजी यांच्या रक्ताने माखलेल्या देहाकडे पाहून सर्वांचे काळीज गलबलून आले. सूर्याजीचा आतापर्यंत आवरलेला बाण फुटला. दुःखाने त्याचा ऊर फाटला. आपल्या थोरल्या दादाचं मस्तक मांडीवर घेऊन त्याने हंबरडा फोडला. दादा, अरे कुठं आहेस तू? महाराज विचारतील, माझा ताना कुठं आहे? काय सांगू मी त्यांना? कोंढाण्याचा लगीन लावायला गेलेला माझा बाप कुठं आहे? असं रायबाने विचारलं तर मी काय सांगू त्याला? महाराजांना आनंदाची आणि दुःखाची बातमी एकाच वेळी कळाली. गड जिंकल्याच्या आनंदापेक्षा सिंहासारखा मित्र आपल्याला कायमचा सोडून गेला याचं महाराजांना खूप दुःख झालं. त्या समय महाराजांच्या कंठातून निघालेले शब्द अजूनही सह्याद्रीच्या गडकोटावर घुमत आहेत. ते शब्द आहेत, गड आला पण माझा सिंह गेला, पण माझा सिंह गेला. धन्यवाद.